आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
bhimashankar sahakari sakhar karkhana Dattatray Nagar Pargaon तर्फे अवसरी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. यावेळी कारखान्याचे चेअरमन माननीय बाळासाहेब बेंडे यांनी शेतकऱ्यांना आणि सभासदांना संबोधित करताना केलेले भाषण आपण पाहणार आहोत. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, पारगाव, आंबेगाव, पुणे.
कुठल्याही संस्थेचे वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या संस्थेने केलेल्या कामकाजाचा आढावा, ताळेबंद, नफा तोटा याला सर्वाला मान्यता देण्यासाठी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत असते आणि त्या निमित्ताने आज bhimashankar sahakari sakhar कारखान्याच्या प्रांगणामध्ये ही सभा संपन्न होत असताना त्याच्यासाठीचा जो अहवाल आहे किंवा सभेची नोटीस आहे ही आपल्या सर्वांना घरपोच देण्याचं काम केलेलं आहे. कारखान्याच्या वेबसाईटवर सुद्धा हा अहवाल दिला होता, ज्याला कोणाला मिळाला नसेल त्यांनी तो वेबसाईटवर सुद्धा पाहावा अशी त्याच्या मागची भूमिका होती. आंबेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासामध्ये भीमाशंकर कारखान्याचं योगदान हे मोलाचं राहिलेलं आहे. कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उर्फ दादा यांनी या तालुक्यातील शेतकरी स्वावलंबी झाला पाहिजे याच्यासाठी जे स्वप्न पाहिलं होतं आणि त्या स्वप्नाची मुहूर्तमेढ नामदार वळसे पाटील साहेब एकोणीसशे नव्वद साली आमदार झाल्यानंतर भीमाशंकर कारखान्याच्या परवानगीपासूनची जी सुरुवात झाली त्याच्यामध्ये दादांचा सिंहाचा मोठा वाटा राहिला आणि मग ह्या पारगावच्या माळरानावर शिवाजीराव ढोबळे असतील किंवा बाकीचे पारगावमधील मंडळी असेल यांना हाताशी धरून या कारखान्याचं नंदनवन फुलवण्याचं काम त्यावेळेस दादांच्या माध्यमातून झालं. आणि दोन हजार साली पहिलं क्रशिंग सुरू झाल्यानंतर प्रत्येक एखाद्या संस्थेचा एक विशिष्ट टप्पा असतो, तो टप्पा पंचवीस वर्षाचा जो महत्वाचा टप्पा होता तो गेल्या वर्षीचं जे क्रशिंग आहे ते पंचवीसावं गळीत हंगाम पूर्ण झालं आणि त्या गळीत हंगामामध्ये आपल्या सर्वांचा खूप मोठा सिंहाचा आणि मोलाचा वाटा राहिलेला आहे. त्या माध्यमातून करण्यात आल्या, कारण की ऊस पिकवण्यासाठी पाणी महत्वाचं होतं, त्याचा प्लॅनिंग महत्वाचं होतं. ते प्लॅनिंग आमदार वळसे पाटील साहेबांनी एकोणीसशे नव्वद साली आमदार झाल्यानंतर पहिल्या प्रथम केटीव्हीच्या माध्यमातून केलं. धरणाचं काम पूर्ण झालं आणि मग आपल्या शेतामध्ये पाणी आलं आणि त्या पाण्याच्या माध्यमातून शिवारं फुलली आणि खऱ्या अर्थाने ऊसाचं उत्पन्न शेतकरी घ्यायला लागला. हे सर्व करत असताना आपल्या सर्वांना समोर समोर हे पंचवीस वर्षाच्या काळामध्ये भीमाशंकर कारखान्याने केलेली प्रगती, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं असलेलं संचालक मंडळाचं मार्गदर्शन, त्याच्या माध्यमातून देश पातळीवर आणि राज्य पातळीवर कारखान्याच्या झालेल्या कामाचा दखल घेतली गेली आणि देश पातळीवरची तेरा आणि राज्य पातळीवरची सोळा अशी जवळजवळ एकोणतीस पारितोषिकं भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला आतापर्यंत मिळाली आहे. सात वेळा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने देश पातळीवरचं सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचं पारितोषिक मिळवलं. गेल्या दोन दोन वर्षामध्ये म्हणजे बावीस तेवीस मध्ये आणि तेवीस चोवीस मध्ये लागोपाठ सर्वोत्कृष्ट कारखान्याचं पारितोषिक मिळालं. बावीस तेवीस साली देशाचे सहकार मंत्री माननीय अमित शहा साहेब यांच्या हस्ते दिल्लीमध्ये पारितोषिक मिळालं. तेवीस चोवीस या वर्षी श्री प्रल्हाद जोशी केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते हे पारितोषिक मिळालं. पारितोषिक मिळालं याचा अप्रूप जरूर आम्हाला आहे, परंतु हे पारितोषिक मिळवत असताना तुमच्या लोकांचा सुद्धा याच्यामध्ये खूप सिंहाचा वाटा राहिलेला आहे. शेवटी ही पारितोषिकं जी मिळतात त्याच्यामध्ये कुणीतरी एक चेअरमन असतो किंवा व्हाईस चेअरमन असतो. आम्ही कुठेतरी फोटो काढायला किंवा आम्ही पारितोषिक घ्यायला जरी दिल्लीला जात असलो तरी त्याच्या मागचं खरं ऊस देण्याचं काम शेतकरी करत असतात. आणि कारखाना चालवत असताना मागच्या वेळेस जे पारितोषिक मिळालं त्यावेळेस मी सांगितलं होतं का हे पारितोषिक आम्ही मी खऱ्या अर्थाने आमचे अधिकारी वर्ग असतील, आमचे कामगार वर्ग असतील, यांची जी मेहनत आहे त्या मेहनतीतून त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा याच्यामध्ये राहिलेला असतो आणि त्याच्यामुळेच हे आपल्याला पारितोषिक मिळत असतं.
आता गेल्या वर्षीचा जो दोन हजार पंचवीस साल चा जो हंगाम होता, पंचवीसावा जो गळीत हंगाम होता, तो गळीत हंगाम आपला जवळजवळ एकशे बेचाळीस दिवस चालला. मला अभिमान आहे, आनंद आहे की या बेचाळीस दिवसाच्या एकशे बेचाळीस दिवसाच्या काळामध्ये भीमाशंकर कारखान्याने अकरा लाख अडतीस हजार आणि चारशे शहाण्णव मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं आणि या गाळपातून बारा लाख पंचावन्न हजार एकशे एकोणपन्नास क्विंटल साखर उत्पादित झाली. साखर उतारा आपला यावेळी बारा टक्के झाला. आता साखर उतारा हा काही कारखान्याचं श्रेय नाही, साखर उतारा हे जे श्रेय आहे सगळं तुमचं शेतकऱ्यांचं श्रेय आहे. कारण की साखर खरी जी पिकते ती शेतामध्ये पिकते आणि मग जो भाव एफ आर पीचा जो भाव दिला जातो तो कशावर आधारित दिला जातो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. साखर उतार्याला आधारभूत हा भाव दिला जातो. त्यामुळे साखर कारखान्यांना शेतकऱ्यांना जर चांगला भाव मिळायचा असेल तर त्याच्यासाठी प्रामुख्याने शेतकरी फार महत्वाचा असतो. शेतकऱ्यांनी त्याच्या शेतामध्ये पिकवलेली साखर आणि त्याचा असलेला उतारा हा साखर भावासाठी सगळ्यात महत्वाचा ठरलेला आहे. मग त्याच्याबरोबरच्या ज्या गोष्टी आहेत, नुसतं साखर उत्पन्न झाल्यानंतर साखर विकून चालत नाही, तर साखरेच्या बरोबरचे बाय प्रॉडक्ट जे आहेत मग त्याच्यासाठी पहिल्या प्रथम दोन हजार सात साली को जनरेशनचा प्रोजेक्ट चालू केला. गेल्या वर्षी इथेनॉलचा प्रोजेक्ट चालू केला. आपल्याला सर्वांना माहिती आहे की भीमाशंकर साखर कारखाना दोन हजार साली चालू झाला. दोन हजार सहा सालापर्यंत कारखाना तसा खूप मोठ्या काही फायद्यामध्ये नव्हता, परंतु दोन हजार सहा सातच्या नंतर साहेब महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री झाल्यानंतर ऊर्जा खातं साहेबांकडे ज्यावेळेस होतं त्या काळामध्ये आपल्याला को जनरेशनची परवानगी मिळाली आणि को जनरेशनची परवानगी मिळाल्यानंतर म्हणजे कोणी काही सांगतं हे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, भीमाशंकर कारखान्याचा चेअरमन म्हणून बाळासाहेब बेंडे याच्यात काही करू शकत नाही किंवा बाळासाहेब बेंडेमुळे काही कारखान्याला नफामध्ये येऊ शकत नाही.
स्क्वेअर सेंटीमीटर. आवृत्तीचे माप व दर.
नफामध्ये येण्यासाठी प्लॅनिंग लागतं आणि ते नामदार वळसे पाटील साहेब ज्यावेळेस ऊर्जा मंत्री झाले, आपल्याला तुम्हाला कल्पना आहे घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला ज्यावेळेस को जनरेशनचा प्रोजेक्ट होता त्यावेळेस पोपटराव गावडे साहेब तिथं समोर आहेत, त्यांना त्या को जनरेशनच्या प्रोजेक्टमध्ये उशिरा झाल्यामुळं त्यांना किती मोठं नुकसान झालं.
आवृत्तीचे माप व दर सेंटीमीटर.
परंतु साहेबांच्या नेतृत्वामुळे, दूरदृष्टीमुळे आपला कोजनरेशनचा प्रोजेक्ट दोन हजार सात साली चालू झाला आणि त्या वर्षापासून खऱ्या अर्थाने bhimashankar sahakari sakhar karkhana फायद्यामध्ये आलेला आहे. काही लोक बरीचशी वर्णना करतात की अमक्यामुळे कारखाना किंवा तमक्यामुळे कारखाना, तसं झालेलं नाही. केवळ आणि केवळ वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वामुळे हा कारखाना फायद्यामध्ये आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.